खर तर एमटीएचएलच्या टाइम लाईन प्रमाणे एमटीएचएल हे सप्टेंबर दोन हजार तेवीस ला पूर्ण व्हायला पाहिजे होतं काय झालं मग ऑक्टोबर दोन हजार तेवीसला वरळी शिवडी कनेक्टर पूर्ण व्हायला पाहिजे होतं आणि त्यानंतर डिसेंबर दोन हजार तेवीसला कोस्टल रोड हा पूर्णपणे तयार असायला पाहिजे होता महाविकास आघाडीचं सरकार असतं तर हे तशाचे तसं तशा पूर्ण झालं असतं आतापर्यंत नरिमन पॉईंट कफ परेडचं कनेक्टर देखील आम्ही पूर्ण केलं असतं असो हे न होता आपल्याला आठवत असेल एम टी एच एल हे तीन महिने पूर्णपणे तयार होतं पण उद्घाटन झालं नव्हतं तीन की पाच महिन्यापर्यंत उद्घाटन झालं नव्हतं आम्ही हे सतत ओरडत होतो दिघा रेल्वे स्टेशन साधारणपणे नऊ महिने तयार होतं उद्घाटन झालं नव्हतं उरण लाईन परत तसंच तयार होतं उद्घाटन झालं नव्हतं का तर निवडणुका थोड्या दूर होत्या आता निवडणूक तोंडावर आल्यानंतर कोस्टल रूट पूर्णपणे झालं नाहीये पण हे सगळं करत असताना कोस्टल रूट पूर्ण न झालं असताना देखील श्रेय आम्हाला घ्यायचंय म्हणून उद्घाटन आम्हीच करणार असं ह्या खोके सरकारने ठरवलेलं आहे असो हे मुंबईकरांना माहिती आहे ही गंमत जम्मत जर एका बाजूला चालू असेल जसं पुण्याचं एअरपोर्टचं नवीन टर्मिनल बिल्डिंग आहे चार महिने तयार झालेली आहे उद्घाटन नाही हे सगळं जर एका बाजूला सुरू असलं तरी दुसऱ्या बाजूला मुंबईकरांसाठी खूप मोठा विषय हा आहे की मुंबईचा रेस कोर्स लक्षात घ्या मुंबईचं रेस कोर्स हे नुसतं रेस कोर्स साठी ओळखलं जात नाही तर त्या रेस कोर्सवर दोनशे सव्वीस एकर जी मोकळी जागा आहे मोकळं मैदान आहे तिथे दररोज हजारो मुंबईकर चालायला जातात धावायला जातात योगा करायला जातात एक आ, लाफ्टर क्लब आहे एक ब्लाइंड क्लब आहे आपले जे काही पेट्स असतील कुत्रे किंवा मांजरी वगैरे हे फिरवायला नेत असतात कॉन्सर्ट्स होत असतात कार्यक्रम होत असतात सामान्य नागरिकासाठी ओपन असलेली एकमेव जागा एवढी मोठी ही, ही रेस कोर्स आहे आणि ही रेस कोर्स आपल्याला आठवत असेल की या रेस कोर्सवर गेले दोन जानेवारीला मी बातमी आपल्या माध्यमातूनच लोकांसमोर आणली की एक बिल्डर मित्र आहेत घटनाबाहे मुख्यमंत्र्यांचे जे मुंबईचे नाही आहेत तर मुंबईबद्दल काही नाही जमिनी गेळायचे असतात बिल्डिंग बांधायचे असतात असे बिल्डर मित्र चार डब्ल्यू आय टी सीच्या कमिटी मेंबर्स बरोबर साठालोटा करत होते आणि त्यानंतर बातमी फोडल्यानंतर लगेच ते मला वाटतं आपल्या माध्यमातूनच सगळीकडे लीक झालं ते म्हणजे मिनिट्स मुख्यमंत्र्यांच्या समोरचे आता हे झाल्यानंतर आपल्याला आठवत हो असेल मी पहिली भूमिका घेतली खासदार साहेबांनी भूमिका घेतली की तिथे आम्ही जे मुख्यमंत्री घटनाबाहेर मुख्यमंत्री सांगत होते की आम्ही क्लब हाऊस बांधू पन्नास मेंबरशिप आर डब्ल्यू एक लाज म्हणून ब्राईट म्हणून कदाचित मुख्यमंत्र्यांना देत होते ह्याला आम्ही विरोध केल्यानंतर एमसीनी म्हणजे ऍडमिनिस्ट्रेटरनी चहल साहेबांनी तिथे जाऊन ओपन हाऊस घेतलं आणि सांगितलं नाही नाही आता आम्ही क्लब हाऊस बांधणार नाही आम्ही मेंबरशिप देणार नाही पण आम्ही इथे अंडरग्राऊंड कार पार्क करू आणि थीम पार्क करू आता मूळ मुद्दा हेच आहे की काल मी बघतोय की त्यांनी सांगितलं तर थीम पार्क नाही आता सेंट्रल पार्क करू काल काही सेलिब्रिटीजना ऍक्टर्सना वगैरे ह्यांनी ट्विट करायला लावलेलं ला आहे की आता इथे साजरं करा कारण इथे थीम पार्क नाही होणार आम्ही आता सेंट्रल पार्क करणार आहोत पण मूळ मुद्दा हाच आहे तीन महत्वाचे प्रश्न हेच राहतात सेंट्रल पार्क करा हाईड पार्क करा जे काही करायचं करा। ते करा पण कुठच्या कॉन्ट्रॅक्टरच्या मदतीसाठी तुम्ही अंडरग्राऊंड पार्क तिथे करू इच्छितात अंडरग्राऊंड कारपार्कला आमचा विरोध राहणार म्हणजे राहणारच कारण समोर जो आम्ही कोस्टल रोड बनवत असतोय आहोत कदाचित प्रशासकांनी थोडी माहिती घ्यावी कारण कोस्टल रोड हा पूर्णपणे बीएमसी बनवत आहे तिथे समोरच दोन हजार गाड्यांसाठी आपण अंडरग्राऊंड पार्क करत आहोत तर रस्ता ओलांडून गेल्यानंतर कार पार्क जर असेल तर इथे कुठेही रहिवाशी नसताना इथे कुठे ऑफिस नसताना तुम्ही नक्की कोणासाठी हे कार पार्क बनवत आहे कुठच्या कॉन्ट्रॅक्टर मित्रासाठी कार पार्क बनवत आहे कार पार्क, पार्क अंडरग्राऊंड आल्यानंतर तीन ते चार वर्ष खोदकाम झालं धूळ होणार सगळीकडे आणि त्रास होणार तो होणारच पण ह्याच्यानंतर नंतर देखील हे काम पूर्ण होणार की नाही कोणालाही कोणी आश्वासन देऊ शकत नाही तशीच दुसरी गोष्ट धक्कादायक जी आहे ती म्हणजे मुंबई महानगरपालिकेला जर कुठेही एक रुपये जरी खर्च करायचा असेल तर टेंडर काढायला लागतं आणि हे सगळं पब्लिकसाठी करायला लागतं जनतेसाठी करायला लागतं प्रायव्हेट लोकांसाठी करू शकत नाही पण आज मी पाहतोय ह्याच त्या ज्या काही मिनिट्समध्ये मी पाहिलं होतं वाचलं होतं मुख्यमंत्र्यांसमोर जी बैठक झाली त्यांच्यासमोर जी झाली ती त्याच्यात शंभर कोटी जवळपास मुंबईकरांचे म्हणजे तुमचे आमचे कराचे पैसे टॅक्सचे पैसे करदात्याचे पैसे हे घोड्यांच्या तबेल्यांसाठी वापरलं जाणार हे घोडे कोणाचे आहेत पोलिसांचे आहेत का तर नाही सैन्याचे आहेत तर नाही हे घोडे प्रायव्हेट गॅम्बलिंग आणि रेसिंग करणाऱ्या लोकांचे आहेत सूटबूट लोकांचे आहेत सूटबूट की सरकार जे आपण सगळ्याकडे बघतोय तसंच हे सूटबूटच्या मित्रांसाठी शंभर कोटी तुमच्या मुंबईकरांचे वापरणार आहेत आणि तबेले बांधून देणार आहेत आरडब्ल्यूआरटीसी ला सांगा तिथे तबेले करायला ते करून देतील प्रत्येक जण त्यांच्या खिशातून शंभर कोटी काढू शकेल पण हे सगळं एका बाजूला वातावरण असताना तिसरी मोठी आणि धक्कादायक गोष्ट हीच आहे की तिथे काही ठराविक रेस कोर्सवर काम करणारे लोक आहेत आजूबाजूला राहणारे लोक तिथे त्यांना स्लम्स म्हणून आता जाहीर केलेलं आहे आणि हे स्लम्स म्हणून जाहीर केल्यानंतर त्यांना सांगितलेलं आहे की बाजूच्या एखाद्या एसआरए मध्ये आम्ही तुम्हाला समावून घेऊ नक्की कुठची एसआरए तुम्ही म्हणताय म्युन्सिपल कमिशनर साहेब कारण तिकडे बाजूला जी एसआरए आहे गेले वीस वर्ष एसआरए आणि त्या बिल्डरचा तिथे काही ना काही थोडा वाद चालू असतो ती एसआरए पूर्ण सुरू झालीच नाहीये पण प्रशासक सांगत आहेत की आम्ही त्यांना फ्री ऍडिशनल एफ एस आय देऊ हा एफ एस आय कोणाच्या पैशातून येणार आहे तर तुमच्या आमच्या पैशातून तु येणार आहे टॅक्सच्या पैशातून येणार आहे मुंबईच्या पैशातून येणार आहे म्हणजे हे असं सगळं अंधधुंद कारभार सुरू आहे एक आनंदाची गोष्ट ही आहे की आम्ही विरोध दर्शवल्यानंतर मी ही बातमी फोडल्यानंतर चेंज रॉट ऑरगोर एक मोठं पिटिशन सुरू झालेलं आहे काही महत्वाचे व्हॉट्सअप ग्रुप असतील आंदोलन झाली आहेत मुंबईकर सगळे एकत्र येतात आणि विरोध करत आहेत मोठ्या संख्येने विरोध करत आहेत पण प्रशासक काही ऐकायला तयार नाही आहेत आता मूळ मुद्दा हाच राहतो की कदा मी ऐकतो या प्रशासकांना म्हणजे म्युन्सिपल कमिशनर आहेत त्यांना दिल्लीला पोस्टिंगवर जायचं किंवा जून जुलैमध्ये सीएस तर स्वप्न पडायला लागलेलं हे जर खरं असेल तुम्ही बघा मुंबईत रस्त्याचा घोटाळा आहे दुसऱ्या रस्त्याचा घोटाळा मी आता सांगितला परवाकडे सांगितलं साडेसहा हजार कोटीचा सा घोटाळा करत आहे ब्युटिफिकेशनचा स्कॅम आहे स्ट्रीट फर्निचरचा स्कॅम आहे जी मुंबई पंच्याण्णव हजार कोटीच्या सरप्लसमध्ये होती ती आता डेफिसिटमध्ये आणण्याचं यांनी काम केलं आहे मुंबई जशी यांनी लुटली तसं हे राज्य लुटून खातील सीएस बनल्यानंतर दिल्लीला गेल्यानंतर देश कदाचित लुटायला मदत करतील पण मुख्य गोष्ट हीच आहे तुम्ही जे करायचं ते करा ज्या पोस्टवर जायचं ते जा, जा, जा आम्ही हटणार नाही तिथून आम्ही हलणार नाही तिथून अंडरग्राऊंड पार्कला आमचा विरोध आहे होय आम्ही विरोध केल्यानंतर ह्या मिंदे सरकारला मागे जायला लागलं बॅकफूटला जायला लागलं मिंदे सरकारनी क्लब हाऊस आता तिथून कॅन्सल केलेला आहे मेंबरशिप घेणार नाही आता सांगितलेलं आहे तसंच मी मिंदे सरकारला पुन्हा एकदा इशारा देत आहे की अंडरग्राऊंड पार्क तुमच्या बिल्डर आणि कॉन्ट्रॅक्टर मित्रांना आम्ही करू देणार नाही जो पाहिजे बिल्डराला तुमच्या खोक्यातून द्या पण आमच्या मुंबईकरांच्या पैशातून आम्ही देऊ देणार नाही आणि सगळ्यात गोष्ट जसं मी सांगितली की तबेले जी सूट बूट सा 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 जे असतील कदाचित सरकार असेल पण ते सरकार तुमच्याकडे ठेवा घटनाबाह्य लवकरच कोळमडणार आहात तुम्ही आम्ही एक सुद्धा मुंबईचा पैसा तबेल्यांसाठी जे प्रायव्हेट आहेत तिथे वापरू देणार नाही ह्याच्यावर तुम्हाला काही पुढे विचार असेल विचारू शकता काल मैंने काही सारे इंस्टाग्राम हैंडल्स पे देखा कई सारे प्रेस आ, के हैंडल्स पे देखा ट्विटर पे देखा कि एक स्पष्टीकरण आया है क्लैरिफिकेशन आया है बीएमसी से कि वहां भी रेस कोर्स पे थीम पार्क नहीं तो सेंट्रल मैदान बनेगा सेंट्रल पार्क बनेगा लेकिन बात यही है इसमें तीन बड़े मुद्दे हैं ये झूठ है साफ झूठ है क्योंकि जो प्रशासक है म्यूनिसपल मुन्स, कमिश्नर वो झूठ बोल रहे हैं पहली बात तो यह है थीम पार्क अगर बन रहा नहीं होगा सेंट्रल पार्क भी बन रहा होगा तो भी अंडरग्राउंड कार पार्क की क्या जरूरत है जो कोस्टल रोड उद्धव ठाकरे जी का सपना था सपना है और हम हमने बनाया उसी कोस्टल रोड पे अगर आप रास्ता क्रॉस करें तो वहां 2000 गाड़ियों के लिए अंडरग्राउंड कार पार्क बन रहा है तो फिर रेस कोर्स में अंडरग्राउंड कार पार्क की क्या जरूरत है कॉन्क्रीट की क्या जरूरत है कॉन्ट्रैक्टर की क्या जरूरत है दूसरी बात अहम यही रहती है कि उन्होंने कहा है कि जो तबेले है जो स्टेबल है वो तो सारे प्राइवेट ओनर्स के स्टेबल है घोड़ों के लिए जो स्टेबल होते हैं सारे के सारे वहां रेसिंग करने के लिए आते हैं शायद गैम्बलिंग करने के लिए आते हैं उनके तबेलों पर बीएमसी मुंबई का पैसा इस्तेमाल करेगी और सौ करोड़ खर्चा करके नए तबेले बना के देगी ये क्यों हो रही है बात आरडब्ल्यू खुद खर्चा कर सकती है तो फिर मुंबई का पैसा क्यों इस्तेमाल कर रहे हो और तीसरी बात वहां जो लोग रहते हैं काम करने वाले हो या आसपास के लोग हो वहां स्लम्स करके उन्हें अभी डेजिग्नेट किया गया है और ऐसे कहा है म्यूनिस्पल कमिश्नर ने कि हम उनको बाजू के एक एस में कहीं फैसिलिटेट कर देंगे और उस बिल्डर को एडिशनल के लिए होती है अगर आपने देखा होगा तो वहां जो लोग हैं कहीं बरसों से रहते आए हैं दशकों से रहते आए हैं उनको फैसिलिटीज दे या घर दे लेकिन जो फ्री एफ मिलने वाला है बिल्डर को वो मुंबई के पैसे से मिलने वाला है वहां जो बाजू में एस चल रही है दो या तीन बीस साल से कोई ना कोई ऐसा ऐसे तकलीफें चल रही है तो अभी तक आगे कुछ नहीं बढ़ा हुआ तो ये झूठ क्यों कह रहे हैं म्यूनिसपल कमिश्नर साहब मैं सुन रहा हूं उनको दिल्ली में पोस्टिंग चाहिए या फिर अभी सीएस बनना है जून या जुलाई में लेकिन जैसे उन्होंने मुंबई को लूटा है फिर रोड स्कैम हो दूसरा रोड स्कैम करने जा रहे हैं सैनिटरी पैड वेंडिंग मशीन का स्कैम है ब्यूटिफिकेशन का स्कैम है सारे जो स्कैम है स्ट्रीट फर्नीचर स्कैम है इतने स्कैम करके अगर उनको दिल्ली में पोस्टिंग मिले या फिर सीएस बनाया जाए तो मुझे लगता है वो पूरे स्टेट को लूट लेंगे एक ही बात है कि ये जो रेस कोर्स है वो हर एक आम इंसान इस्तेमाल करता है हर दिन योगा हो भागने के लिए हो दौड़ने के लिए हो एक्सरसाइज के लिए हो सारी चीजें वहां होती रहती है तो फिर तकलीफ किस बात की है इस खोखे सरकार को तकलीफ इसी बात की है कि सूट बूट के बिल्डर और कॉन्ट्रैक्टर इनके जो है उनको काम नहीं मिल रहा है इसको उसमें घुसने की अभी तक मौका नहीं मिला है यही दर्द है शायद मिंदी सरकार को तकलीफ इसी बात की है हमने जब विरोध दर्शाया तो दो बातों पे मिंदे सरकार पीछे हट चुका है उन्होंने कहा अभी रेस कोर्स में क्लब हाउस नहीं बनेगा और मेंबरशिप जो सीएम को मिलने वाला था ब्राइब के दौर पे वो नहीं मिलेगा लेकिन अंडरग्राउंड कार पार्क को हमारा विरोध रहेगा तबिलों पे सौ करोड़ खर्च करने को हमारा विरोध रहेगा और बिल्डर को फ्री एफ देने को हमारा विरोध रहेगा क्योंकि ये सब मुंबई के पैसे से हो रहा है अगर आरडब्ल्यू एस आरडब्ल्यू पैसा देना चाहते हैं तो दे बिल्कुल दे हमें कोई आपत्ति नहीं रहेगी सॉरी पण मी इतर कुठच्याही विषयानं आता हात घालणार नाहीये कारण हा रेस्कोर्सचा विषय जसं मी सांगितलं खूप महत्वाचं आहे बजेटची चिरफाड आपण करणार आहोत ते एका पब्लिक रॅलीमध्ये जसं जनता अदलत केलं तसं ह्यांनी काय काय करून दाखवलं आता तुम्हाला एक साधं उदाहरण देतो त्यांनी सांगितलंय ते डीप क्लिनिंग खरं तर मुख्यमंत्र्यांनी स्वतःच्या माथेवर जे गद्दारी लिहिले त्याचं डीप क्लिनिंग करावं पण डीप क्लिनिंगमध्ये सोळाशे टन कचरा काढला मुंबईत रोज साडेसहा हजार मेट्रिक टन कचरा काढला जातो कोणाला आहे तुम्ही पाणी तुम्ही कुठे वापरताय केवढं फुकट गेलेलं पाणी आहे पण हे सगळं जे आहे त्याची चिरफट आम्ही नीट करणार आहोत पण आजचा विषय जो महत्वाचा आहे कारण तुम्हाला एक मुद्दा सांगतो काल मी बघितलं अनेक प्रेसच्या लोकांकडून आणि सेलिब्रिटीज कडून बीएमसीने ट्विट करून घेतलेला आहे की आता तिथे थीम पार्क होणार नाही साजरा कर आता सेंट्रल मैदान होणार प्रशासक खोटं आहेत मुख्यमंत्री बोलत आहेत खोटं बोलत राहणार कारण त्यांच्या माथेवर गद्दारी लिहिलेली नाही आहे था था था। ना माझं मत हेच आहे की आरडब्ल्यूएरसी ला पूर्ण जागा नको असेल तर काढून टाका आरडब्ल्यू दुसरीकडे द्या मग आपल्याला आठवत मागच्या वर्षी त्यांनी असा गाठ घातलेला की आरडब्ल्यूएरसी ला मध्ये एका बिल्डरची जागा विकत घ्यायला लावत होते बिल्डर ह्यांचाच मित्र म्हणजे मूळ मुद्दा ह्यांचा असाच आहे की मुंबईकरांसाठी काम करत नाही नाहीता एमएसआरडीसीची ते बँड्रा सिलिंगच्या जवळ जागा बघा तिथे पण आहे तीस एकर बिल्डरच्या कशात घालायचे आहेत बरं त्याच्यात काय टेंडर प्रोव्हिजन ठेवले कुठच्या मित्राला मिळणार आहे बघा तुम्ही खरं तिथे पण मोकळं मैदान हसायला पाहिजे कारण आपण सगळे मुंबईकर आहोत हे कोणीही निर्णय घेणारे एक सुद्धा मुंबईकर नाही जो बिल्डर मित्र मी सतत बोलत आहे ज्यांनी हे साठं लोटं केलं मी तर ऐकतोय हे बाहेरची एक सिटीजनशिप यांनी घेऊन ठेवले पळायला नंतर सरकार बदललं तर पळू देणार नाही ना आम्ही येस चांगलं झालं तुम्ही तो येस yes. तुम्ही yes. प्रश्न विचारला चांगलं झालं आपण जर त्यावेळेच उद्धव साहेबांचं सा प्रेझेंटेशन बघितलं असतं तर त्याच्यात मूळ मुद्दा हाच होता आमचा की दोन हजार तेराला जसं रेस्कोर्सचं लीज संपलंय तसं वेलिंग्टीन क्लबचं संपलेलं आहे सीसीआय च आधी संपलेलं आहे मरीन ड्राईव्हचं जिमखान्याचं संपलंय आता भीती ही आहे की जसं हे मिंदे सरकार बिल्डर कॉन्ट्रॅक्टर मित्रांना आज रेस मध्ये घुसवत आहे उद्या वेलिंग्टन क्लबमध्ये घुसवणार आहेत सीसीआय मध्ये घुसवणार आहेत हे पक्क मला कळलेलं आहे पण आम्ही जे सांगत होतो आम्ही सेंट्रल पार्क करू थीम पार्क करू जे सांगत होतो आपण प्लॅन जरी बघितला असता त्याच्यात दोन गोष्टी होत्या एक रेसिंग जे आहे ते छत्तीस दिवस चालतं मुंबईमध्ये हे छत्तीस दिवस जर आपण वगळले तर ह्याच ला आम्ही सांगत होतो की तुम्ही खर्च करा आम्ही सांगणार होतो आणि तिथे लँडस्केप गार्डन बनवून द्या बायफर केट कुठच्याही जागेला करू नका एखाद्या एखाद्या जागेत भिंती आल्या बायफरकेशन झालं विभागणी झाली की ती जागा संपली आज जे होत आहे तिथे अंडरग्राऊंड आता प्रपोजल आलाय पहिलं होतं क्लब हाऊस म्हणजे मूळ गोष्ट ही आहे की प्रशासक काय बोलतात त्यांनाच माहिती नाहीये मी आरोप केल्यानंतर ते आता आता हे नाही आता ते करू आता ते नाही आता आम्ही ते करू हे असं सगळं चालू आहे प्रकार म्हणजे प्रत्येक मिनिटाला हे त्यांची काय आता भूमिका घ्यायची हे बदलत आहेत त्यांना मूळ काय करायचंय हे त्यांना पण माहिती नाही आम्ही स्पष्टपणे बोलत होतो की तिथे लँडस्केप गार्डन्स करू मोकळं मैदान आहे दोनशे सव्वीस एकर आहे एक सुद्धा वीट आणि एक सुद्धा इंच कॉन्क्रीटचं तिथे लागू देणार नाही की त्यावेळी पण भूमिका होती आत्ता पण भूमिका आहे मध्यंतरीच्या काळात जेव्हा आमचं सरकार आलं होतं तेव्हा आपल्याला आठवत असेल कोविडचा काळ होता चर्चाच्यावर सुरू झाली पण स्थानिक आणि दक्षिण मुंबईतले काही लोक आहेत हजारो लोक जे तिथे जातात दक्षिण मध्यमधले जे जातात तिथे सबका नहीं आता तरी हाथ लू नक ऐक लोकसा ऐकना है बोलता। हिंदी में जाना चाहेंगे आपने कहा कि जो है ड्रीम प्रोजेक्ट था उद्धव ठाकरे जी कोस्टल रोड और कोस्टल रोड का उद्घाटन करने खुद प्रधानमंत्री आ रहे फेस उसका उद्घाटन करने जा रहे हैं जिसमें लेकर आपने कहा अंडरग्राउंड पार्किंग की सुविधा पर दी गई है उसके बावजूद आपको तो नहीं लग रहा उनका कहीं पे भी जाना और कुछ भी उद्घाटन करना उनका अधिकार होता है वो देश के सर्वोच्च नेता होते लेकिन जो खोखे सरकार आप देख रहे हो लोगों को फंसाने की कोशिश रही है आ, हमने बार बार ये विषय लिया था आप के माध्यम से लिया था प्रेस के माध्यम से लिया था अगर आपने देखा होगा तो पिछले डेढ़ तो साल में महाराष्ट्र में कई ऐसी सारी चीजें हैं जो बन के तैयार थी लेकिन उसका उद्घाटन नहीं हुआ था जो एम टी एच एल है जिसको अभी अटल सेतु ये नाम दिया गया है वो लगभग तीन या चार महीनों से बन के पूरा तैयार था लेकिन चुनाव दूर थे इसलिए उसका उद्घाटन नहीं किया था दीघा लाइन नौ महीने से तैयार थी लेकिन चुनाव दूर थे तो उद्घाटन नहीं किया था पूरण लाइन हो अगर आपने देखा होगा चुनाव नहीं थे तो उसका उद्घाटन नहीं किया था ये जब मैंने बात की मुझे लगता है छह तारीख को तो बारह तारीख को उसका उद्घाटन किया छह जनवरी को मैंने बात की थी इसकी वैसे ही पूना में अगर आप देखें तो हमने एक नया एयरपोर्ट प्रस्तावित किया था क्योंकि पुना एयरपोर्ट का जो फायदा है पूरे पश्चिम महाराष्ट्र को हो सकता है उसकी तो बात हो रही नहीं है अब लेकिन अभी पूना के पुराने एयरपोर्ट में एक नई टर्मिनल की इमारत बन के पूरी तरह से तैयार है लगभग पांच महीने हुए उसका उद्घाटन नहीं हुआ ये सब तैयार होके भी अगर उद्घाटन महीनों महीनों नहीं हो रहा है तो फिर कोस्टल रोड जो पूरा हुआ नहीं है उसकी क्या जल्दी है और कोस्टल रोड का मैं आपको बता दूं तो कोस्टल रोड वर्ली कनेक्टर और कनेक्टर और पॉइंट कफ परेड इसका हमने ट्रैफिक सिमुलेशन किया था अगर आपने देखा होगा तो एम का जब उद्घाटन हुआ है ईस्ट कोस्ट से वेस्ट कोस्ट को आने को लगभग अभी पौना घंटा लगता है क्योंकि जो वर्ली वर्लीश्यूडी कनेक्टर है वो पूरा नहीं हुआ है हमारे समय में और एमबीए के समय में अगर आपने हमारी टाइमलेस देखी होती और हमारे काम करने का तरीका देखा होता एम टी एच एल सप्टेम्बर दो हजार तेईस में पूरा होता अक्टूबर में शिवडी कनेक्टर हो जाता था और में में हजार चौबीस के अंत में पूरा हो जाता था लेकिन अगर आपने देखा होगा ये सारी चीजें तो डिले हुई है नॉर्थ बाउंड कनेक्टर जो एमएसआर डी सी के पास है और जो मंत्री सात या आठ साल से अभी ये जो मिंदे सरकार में जो गैंग लीडर है वो चला रहे हैं वही बने हैं कितने सालों से डिले हुआ अभी अभी तो गर्डर भी नहीं चढ़ा हुआ है ना तो इनका तरीका जो है काम करने को आता नहीं है और वहां कुर्सी में बैठे हुए माई ओनली माई ओनली कंटेंशन विद इनोग्रेशन इज फर्स्ट इफ यू सी इन महाराष्ट्र मेनी मोर थिंग्स इन महाराष्ट्र विच वर डिलेड फॉर इनोग्रेशन ओनली बिकॉज दर नॉट अराउंड द अल सेठी एच एल वॉज डिलेड फॉर फाइव मंथ्स ओनली एंड ओनली बिकॉज द इलेक्शन वॉर नॉट अराउंड कॉर्नर Uh, the diga railway station was ready and completed for 9 months not inaugurated because the elections were not around, not around the corner uran line pune's new terminal airport yet not inaugurated i think uran line has just been inaugurated while this is fully ready and not inaugurated because there were elections not around the corner the coastal road which is a dream project fully initiated and almost completed by uddhav Thackeray's government it is now being half uh, inaugurated by this Khokhe Sarkar only and only because elections are on the corner and they want to seek credit for something that is not theirs. The coastal road, the trouble with inaugurating the coastal road half heartedly is that the coastal road was made with a certain traffic simulation. It has to be, it is not a linear road, it is with complex interchanges. If you see Haji Ali Junction has eight interchanges. The breach candy opening has a complex turning around which because of which we had to widen the road there. Everything has happened with a certain traffic planning. ओपनिंग इट हाफ हार्टेडली विल रू इन मुंबई ट्रैफिक बिल्कुल नहीं हम क्रेडिट के लिए कभी काम नहीं करते बट यही बात है की उद्धव ठाकरे जी जो बोलते हैं वो कर दिखाते हैं और जो है वो ठाकरे गारंटी है की जो हमने कोस्टल रोड का काम किया था वो दिख रहा है आपको आपण पाहताय की रेसकोर्स मध्ये दे देखील आम्ही आहोतच पण मुख्य गोष्ट ही आहे की भाजप काही का बोलत नाहीये काँग्रेस आमच्या सोबत आहे आपण बघतोय वर्षातही सतत बोलत आहेत राष्ट्रवादी आम्ही महाविकास आघाडी म्हणून विरोध करतोय पण भाजप का काही बोलत नाहीये मिंदे सरकार ठीक आहे तर पुढचे वीस एक दिवस आहे ते निवडणूक होईपर्यंत नंतर वीआरएस आहे पण भाजपने एक भूमिका घेतली पाहिजे की त्याचा नक्की रेसकोर्सच्या कॉन्क्रिटीकरणला पाठिंबा आहे की विरोध आहे certain objection to the central park and firstly under the pressure the entire theme park is now converted to the central park what are the objections how do you relate to that i mean the underground parking and the okay, i'll road road road. repeat everything in, <laughs> from hindi to now english uh, if you remember on 2nd january 2024 um, through the media conference i had broken this news to the people that there have been certain secret meetings of the illegal cm his builder friend and four members of the RWITC, who had tried to build a race, uh, race course clubhouse there on the race course and also as a part of the bribe, probably they wanted to give free 50 life memberships to the chief minister, his family, and God knows who all. He wanted to please. Now, because of our pressure, the clubhouse plan and the membership plan has been backtracked on. Uh, because of our pressure, the theme park has been backtracked on. But more importantly, there's a catch. Yesterday I saw a couple of celebrities, a couple of Mumbai cars, press, rejoicing that there won't be a theme park but there'll be a central park. Uh, that's what the BMC had fed them. But the catch in this still is that the BMC proposes to rebuild the private stables of RWITC with 100 crores of Mumbai cars money, taxpayers' money. The RWRTC has everyone who goes there for racing, for gambling, for whatever, they can build their own stables. It's private horses, private stables. To they are proposing, the BMC has proposed an underground car park SRA. Which exactly SRA are you talking about? Because A, the SRA that's next to it has not been started for the last 20 years because of some issues with the SRA authority. Two, they're saying we'll give a builder free additional FSI. This free additional FSI is also going through the Mumbai car's pockets. Our opposition has made the municipal commissioner backtrack on the clubhouse, our opposition has made the municipal commissioner backtrack on the theme park. Now, our opposition stands firm and clear to the bifurcation of this whole plot. He can take the RWITC out if he wants to, make it entirely a playground, but it has to be a unified land. Two, he cannot make an underground car park to help a certain contractor friend of the illegal CM. Three, he cannot help the builder with people's money. Four, he cannot make the new stables with people's money. That is as clear as that. तर नाही मला वाटतं बघा काय ना की एक ऑफिशियल भूमिका सांगावी इकडे तिकडे बोलणारे त्यांचे खूप झाले त्यांच्याकडे आमचे कोणीच लक्ष देत नाही तर बिचारी मग फ्रस्ट्रेट होऊन अजून चिडून आम्हाला त्यांना देऊ द्या आम्ही मुंबईकरांसाठी बोलतोय भाजपनी अधिकृत प्रेस नोट काढावी की महालक्ष्मी रेस्कोर्सवर त्यांची भूमिका काय आहे कदाचित लोकसभेत आमच्या समोर त्यांचाच उमेदवार येणार आहे स्पीकर उगर में फायरिंग हुई है <laughs> गणपतनाव गायकवाड़ ने फायरिंग किया है जानलेवा हमला किया है पुलिस स्टेशन के अंदर फायरिंग कर रहे हैं खुद गृह मंत्री जो है देवेंद्र फडनवीस जी उन्होंने इसकी जांच के न्यायिक आदेश दे चुके हैं लेकिन आप इस पूरे घटना को किस तरीके से दे देखते हैं क्योंकि लॉ एंड ऑर्डर को लेकर काफी सारे सवाल खड़े हो रहे हैं खुद बीजेपी का जो एमएलए है उसने फायरिंग की नहीं लॉ एंड ऑर्डर में पहले तो कैबिनेट मीटिंग्स में कितनी लॉ एंड ऑर्डर होती है वो देखना भी जरूरी पड़ेगा लेकिन अगर आपने देखा होगा तो पिछले दो साल में महाराष्ट्र में लॉ एंड ऑर्डर की पूरी धज्जिया उठ चुकी है अगर मैं याद ही निकालू तो कहां से शुरुआत करू पहले तो यहाँ के जो माहिम के गद्दार आमदार है उन्होंने आपने देखा होगा आप ही के कैमरे में कब्जा हुआ है पिस्तौल निकाल के गणपति बाप्पा के पूरे प्रोसेशन में पिस्तौल निकाली और मुंबईकर को धमकाया फिर जाके पुलिस स्टेशन में फायरिंग की डीसीएम ने उनका साइड ली कहा कि बंदूक उनकी थी लेकिन फायरिंग उनकी नहीं थी चलो दिखाओ सीसीटीवी कैमरा एक्चुअली ये आदमी पे तो यूएपी लगना जरूरी था अगर किसी भी धर्म पे कोई भी या किसी भी आम इंसान पे कोई फायरिंग करने की कोशिश करे पुलिस स्टेशन में जाके फायरिंग करे तो टेर लगाओ अगर आप हिंदुत्ववादी सरकार हो तो ये तो गणपति बापा के प्रोसेशन पे इन्होंने बंदूक दिखाई है तो उनको गणपति बापा के मंदिर का भी ट्रस्ट का अध्यक्ष किया ये कैसा नया हुआ फिर दूसरी बात अगर आप देखें तो कल की जो फायरिंग है वो तो है लेकिन वो दूसरे कौन है वो एमएसआरसी के ऑफिसर के बच्चे उन्होंने एक लड़की पे गाड़ी चढ़ाई है कितने सारे बताए दंगे हो रहे हैं ये सारे है एक आमदार है उन्होंने तो उनके बच्चे ने किडनेपिंग की है सीसीटीवी में कब्ज है कब्जा हुआ है होर्डिंग्स पे दिखते हैं लेकिन पुलिस कार्रवाई नहीं कर रही क्योंकि क्यों पुलिस को विरोधी पक्ष के पीछे लगाया जाता है पन्ना को के एकदम ओके चिल्लाव अब पे पुलिस आएगी लेकिन उनको कहा है की सत्ताधारी पक्ष कोई भी गुंडागर्दी करे तो उनको हम प्रमोशन देंगे कोई एक्शन मत मला वाटतं महाराष्ट्र हे सगळं बघत आहे आणि महाराष्ट्र नक्की याच्यावर जेव्हा मतदान होईल तेव्हा निकाल देईल कारण महाराष्ट्रात कधी असं राजकारण पाहत नव्हतं जेवढं घाणडं मिंदी गँगचं राजकारण गँगवर चालू आहे गँग लिडर मुख्यमंत्री बसलाय बसले आणि ह्याच्यात मुद्दा हाच आहे की हे सगळं वॉर महाराष्ट्रात संप धन्यवाद yo no